माणसं कर्तृत्वानं मोठी होतात, माणसं नेतृत्वानं मोठी होतात आणि आपापल्या विश्वामध्ये रममाण होतात. ही मोठी झालेली माणसं मागं वळून पाहत नाहीत, आपल्या गणगोतांची विचारपूस करत नाही. खरं तर या सगळ्याला फाटा देऊन हा कार्यक्रम फक्त माझ्या गणगोतांचा आहे आणि माझ्या गणगोतांसाठी मी इथं उपलब्ध आहे असा साधा सोपा सरळ विचार करून खरं तर या सगळ्या सोहळ्याची निर्मिती झाली. हा सगळा विचार, हा सगळा संस्कार खरं तर आईच्या आणि वडिलांच्या शिकवणीतनं येत असतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर ज्यांना आपण सातत्यानं श्रीमंतीच्या व्याख्या सांगत असतो, ज्यांना सातत्यानं धनाढ्याच्या सीमा सांगत असतो, एका तत्ववेत्यानं सर्वात श्रीमंत माणसाची व्याख्या केली आहे. तो असं सांगतो की जगात सगळ्यात जास्त श्रीमंत त्याला म्हणावा की ज्याचे आई वडील जिवंत आहेत आणि शेवटच्या श्वासापर्यंत ते त्याच्या सोबत आहेत. जगात सगळ्यात श्रीमंत जर कोण असेल तर तो तो माणूस जो आई वडिलांच्या सोबत आहे. खरं तर आई वडील ज्याला आहेत तो सगळ्यात भाग्यवान, आई वडिलांचे संस्कार ज्याला लाभले तो सगळ्यात जास्त भाग्यवान. आणि कर्तृत्वाच्या सीमारेषा निर्माण करताना खरं तर हा संस्काराचा वसा आणि वारसाच आम्हाला पुढे घेऊन जातो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.